कारण सुरुवाती जेव्हा झाली तेव्हा एका लाईन मिळालेले मला हे चौथ चौथा पुरस्कार आहे हा आणि पुरस्कार इतके मोठे आहेत मी त्याच शब्दात वर्णन करू नाही इच्छित आणि करू शकणार नाही पुरस्कार मिळाले मिळतायत मिळत राहत आहेत मिळतात कोणाच्या हस्ते मिळतात कुठल्या संस्थेतर्फे मिळतात हे शेवटी महत्वाचं राहत पुरस्कार शासनातर्फे महाराष्ट्र भूषण तेव्हा मला पहिल्यांदा जाणीव झाली की या महाराष्ट्रासाठी मी थोडस काहीतरी केलेलं आहे एका विशिष्ट लोकांना जे कलेवर प्रेम करतात त्यांना नाटक सिनेमा याची मनापासून अत्यंत आवड आवड आहे अशा लोकांसाठी मी काहीतरी केलं त्यांना काहीतरी आनंदी ठेवण्याचा मी प्रयत्न केला आहे याची मला जाणीव होते ठीक आहे म्हटलं महाराष्ट्रापर्यंत असेल

मंगेशकर सारख्या मोठ्या फॅमिलीच्या तर्फे मिळालेला पुरस्कार आणि तो सुद्धा माननीय मोठे दिग्गज कलाकार त्यांच्या त्यांच्या नावाने मिळाला हा पुरस्कार आणि ते नाव म्हणजे मास्टर गिनानाथ मंगेशकर आणि <laughs> आता मिळालेला हा पुरस्कार ज्या ठिकाणी मी वाढतोय वाढलो ज्या ठिकाणी माझी कला सादर केली लोकांना आवडत गेली मी करत गेलो आणि त्यांनी जाणीव दररोज करून करून राहिले की तू करतोय चांगले आम्हाला आवडत आहे तू करत राहा फार मोठी गोष्ट आहे आणि अशा ठिकाणी अशा या माझ्या महाराष्ट्रामध्ये आमची अखिल भारतीय ही नाट्य परिषदे आहे त्यांच्यातर्फे आज जो पुरस्कार त्यांनी मला जाहीर केला म्हणजे माझ्या दृष्टीने फार मोठा असं वाटतं आणि त्याच्यात आणखी एक महत्वाची गोष्ट की ज्यांच्या हस्ते मला तो मिळतोय आदरणीय माननीय श्री शरदराव पवार साहेब माझ्या दृष्टीने फार मोठे म्हणणं मोठा माणूस करा फारच मोठे आदरणीय म्हणणं उगाच नाही दाखवत कोणाला आणि मी त्याबद्दल पर्टिक्युलर आहे की खरोखर ते आदरणीय आहेत माझा अत्यंत आवडता माणूस माझे आवडते अत्यंत नेते कुणासाठीही काम करायला सदैव तयार असलेले माझ काम त्यांनी एक काम होत त्यांनी तीन मिनिटात केले मोजून तीन मिनिटात मोजून तीन मिनिटात आपण म्हणतो एक मिनिटात दोन मिनिटात असं नाही मोजून तीन मिनिटात केलं हा काय काम तुमचं ते असंच नाही म्हटलं मी चाललोय पुढच नाही बोलायचं असल तर माझा भाऊ आहे त्याच्याबरोबर आणि असं कुठे झालं तुमचं काम असं म्हणून काम व्हायला बरेच वर्षात होतच नाही काम पण या माणसाचं मला हा असा अनुभव अजूनही ते मोठी त्यांची सगळ्यात अभायची म्हणजे कुठल्याही माणसाला ते अजूनही ओळखतात त्यांच्या नावा सकट ओळखतात मी त्यांना कधी भेटलो नाही पहिल्यांदा सुरुवातीला पण मी जेव्हा भेटलो तेव्हा ते हसले तेव्हा मला कळलं की हे मला ओळखतात <laughs> दुसऱ्या ठिकाणी एकदम भेटले मला ते गर्दी होती चिका गर्दीत कसले अरे चेहऱ्यावर <laughs> आविर्भाव नव्हता माझ्या व्यक्ती अत्यंत असं नाही म्हणून मला अतिशय आवडलेलं आहे असं माणसांना लक्षात घेऊन त्यांच्यासाठी सदैव सा काम करणाऱ्या माणसाच्या असून हातून ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये बरंच काम करून ठेवलेलं आहे अशा माणसाच्या हस्ते मला आज मिळतोय हा मला अतिशय आनंदाची गोष्ट अशी मला वाटतं आपले उदय सामंतजी धडाटीचं बोलणं सगळं धडाडीच होतं मग असं बरेच काही त्यांच्या बोलण्यामध्ये होतं की बरंच काही करायला पाहिजे आणि एकतर त्यांच्या बोलण्यावरून असाच हे होत की निश्चित काहीतरी करतील हे करून दाखवणार आणि माझी खात्री दाखवणार तुमचं कॉन्फिडन्स जेव्हा बोलण्याचा असतो ना त्याच्यावरून जज केलं जातं की तुम्ही काय करणार आहात ते आमच्या नाटकात सुद्धा पहिले इंटर घेतल्यानंतर तुम्ही कसं कसं वाक्यक्रम राखता त्याच्यावर तुमचं खूप सगळं कॅरेक्टर तेव्हा तुमचा कॉन्फिडन्स हा तुम्हाला नेहमी साथ देत असतो आज फणसळकर साहेब भेटले या जमातीने माझ्यावर जीवाढ प्रयोग केले हो। पोलीस के लोकांनी कुठेही काहीतरी अडकलो सगळी सोडतात कुठेही काहीतरी तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी बरीच वर्ष झाली त्याला एकदा मी गाडी चालवत होतो माझ्याबरोबर आमचे ट्रान्समास्टर सुबल सरकार होते आणि माझ्या ग्रँड रूम माझ्या गाड्या स्लेटाल रोड बरोबर ओढलो तर स्लेटालोड ओढलं समोर फाटलं टॅक्सी आली तर टॅक्सी आली त्या टॅक्सी एका माणसाला उडवला तर उडवलं तर त्याचा खांदा फ्रॅक्चर झाला काय करणार मी खाली उचलतो म्हणजे त्याची चुकी त्याने पडलो लिफ्ट मारली आणि त्याने उडवला होता पण मी त्याला गाडीत घेतलं तर मी त्याला भाटी हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो आणि त्यानंतर सगळं भाटी हॉस्पिटल वाजते घेत नाही तिकडे म्हणजे अपघाताचा गोष्टी घेत नाही तिकडे तर त्याने ती घेतली केस पण त्याने सगळं केलं नाही तर डॉक्टर खेर तेवढं होते तिकडे डॉक्टर खेळ नाही तुम्हाला माहीत असतील उषा किरण यांचे मिस्टर ते होते तिकडे त्याने ते सगळं केले तो ते बघा तुझं ते बघतो काय केलं आणि त्याने ते सगळं केलं बघा कोण कोण तयार काय झालं आणि मी केलं गेलो तर पोलीस आले पोलीस जेव्हा पण म्हणजे फॅन होते काय काय झालं नाही तुम्ही जे तुम्हाला माहिती नाही काय झाले तुम्हाला यावं लागते पोलीस स्टेशन

काही कोणी काय झालं आपण बसलोय असाव सात तो पण कधी बसलो होतो मला कोणीही विचारलं नाही तुमचं काय झालंय काही काही नाही तेवढं सब इन्स्पेक्टर होते तिथेच राहणार आहे त्याच्यात राहत होते पोलीस स्टेशन ते आले ते म्हणाले अशोक रिक्वेस्ट म्हणत काय माझ्या मुलाचा आज वाढदिवस आहे एक वर्षाचा आहे पुढे तर येतं का आमच्याकडे

काय इतक्या जवळजवळ नऊ नऊ वाजा नऊ दहा वाजले असते जे मुख्य होते तिकडचे ते ड्युटीवर कुठे बाहेर गेले होते येणार होतो त्यावेळेला मुंबईमध्ये कुठे बाहेर येणार होते कुठली मोठी व्यक्ती येणार होती त्यासाठी बंदोबस्त ते आले आतमध्ये तर तुम्हाला सांगतो जे पोलीस स्टेशन आहे त्याला लागूनच तारदेवची झोपडपट्टी पाठी पाठीपाठ डोंगर झोपड पडली आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल जवळजवळ तीन हजार लोक पोलीस स्टेशन मध्ये आले होते कशाला अशोक आपला बघायला मी ते सगळं मला काय

मी गेलो <गेड़ा> कसा का, आहे बघा मला तिकडे त्याने तंबवला पण नंतर सोडून पण दिला आणि <गेड़ा> तेव्हापासून जे माझ्याकडे पद होते त्यांचं माझ्यावर जे प्रेम आहे ना ते अजूनही आहे पोलीस लोक माझे त्यांच्यावर प्रेम सगळ्या प्रकारची लोन केले मी पोलीस सगळ्या प्रकारचे काही काही करत असतील ते काही जे इमॅजिनरी काही असतील ते चांगले वाईट सगळे एक असा पुढे सोडलेला नाही की ती गॅरेंटी मी केलेली नाही त्यामुळे मी त्यांना फार जवळचा वाटतो रात्री अकरा तरी कधी मला ठरले तर असे अरे तुम्ही एक एवढं आहे मला खरंच आवडतं आणि त्यासाठी काय झालं माहिती त्यामुळे त्यामुळे नकळ मला कस का असलं मी काहीच करू शकत नाही रात्री कोणाला घेऊन पण जाऊ शकत नाही म्हणजे ओळखीच ओळखीचं अशी गडबडायचं हे तरी असलं आता या लोकांचं या लोकांचं कशाला म्हणणं की तुम्हालाच आहे तुम्हाला सगळ्यांच माझ्यावर निश्चित माहिती आहे मला मिळल्यानंतर घडात धड घडात कौतुकाचं जे कौतुकाचे जे आले ते आलेलंच ठेव फार कमी लोकांच्या नशिबी असं यश मिळतं असं काय नाटक करणं हे इतकं सोपं नाही आहे सिनेमा करणं फार कठीण गोष्ट आहे बऱ्याच जणांना वाटते ते फार इझी आहे म्हणून ते मिळवणं फार कठीण आहे तर नाही की नाटकधंदा मिळवणं फार कठीण आहे प्रसिद्धी पैसा मिळवणं त्याच्यापेक्षा ते टिकवणंही जास्ती फार कठीण आहे आज तुम्ही असल्यानंतर तुम्ही पुढे एकत्र तर तुम्ही असाल किंवा नसाल हे कोणीच सांगू शकत नाही पण जेव्हा तुम्ही आज असाल तेव्हा पुढे तुम्ही कसे असू शकाल याचा विचार केला तर तुम्ही राहू शकता माझ्या आयुष्यात मी फक्त तेवढाच विचार केला की मला आता जे मी करतोय हे मी आता केलं पण समजा याच्यापेक्षा काही वेगळं करता आलं तर त्याच्यात पण सर्व हे ज्या काही वेगळं करता आरत असं मी वेगळं करत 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 राहिलो आणि सगळ्यात आवडीची गोष्ट माझ्या मजेची गोष्ट म्हणजे हे सगळं तुम्हाला आवडलं फार नशीबवान माणूस आहे असं मी म्हणेन आपल्या सगळ्या मराठी लोकांच्या दृष्टीने फार मी काहीतरी केल्याची मला होते आणि आपला मराठी ऑडियन्स ऐकत साधा नाही मी बोलू नये तो थोडस खरूच आहे तुम्ही कसे दिसताय त्या नाही तर महत्व नाही त्याच तुम्ही काय करता बोला मी नेहमीच सांगतो तुम्ही काय करताय कोणा तुम्ही दिसताय की मैदेरी गोष्ट आहे ते आम्हाला नकोय तुम्ही कसं काम करताय आणि तुमचा कॅरेक्टर तुम्ही कसं आमच्या पुढे आम्हाला सांगा हे तसं नसतं तर दादा गोंडके निरू फुले अशोक सराफ लक्ष्मीकांत बेरडे यांना मराठी चित्रपट संस्थेत हिरो व्हायचा काही अधिकार नव्हता आणि आम्ही खानदानी चेहरेवर लोक आलेले पण <laughs> तरी देखील आमच्या बाबतीत आम म्हणणे लोकांनी चेहरा गोष्टी आणि ज्यांनी त्यांनी चांगली काही कामं केली त्यांना त्यांना ते सुद्धा पाठीशी भरलेले आणि त्याच हे फलित जे आहे या सगळ्या ती तेच म्हणजे हा आजचा पुरस्कार आणि बरोबर आनंद होतो त्यामुळे मला कुणाच्या समोर मिळतोय एवढ्या लोकांच्या साक्षीने मिळतोय की माझ्यासाठी फार मोठी गोष्ट आहे माझ्या आयुष्यातील माझ्या मनातील कायम गोष्ट राहील धन्यवाद